नमस्कार मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्ताच पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली आहे. तरी कोणाकोणाले कोण्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद भेटलेलं आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे. तरी चला, व्हिडिओला मी सुरुवात करतो, जास्त टाईम घेत नाही. नंबर एक गडचिरोली भाजप देवेंद्र फडणवीस. नंबर दोन ठाणे शिवसेना एकनाथ शिंदे. नंबर तीन मुंबई शहर शिवसेना एकनाथ शिंदे. नंबर चार पुणे राष्ट्रवादी अजित पवार. नंबर पाच बीड राष्ट्रवादी अजित पवार. नंबर सहा नागपूर भाजप चंद्रशेखर बावनकुळे. नंबर सात अमरावती भाजप चंद्रशेखर बावनकुळे. नंबर आठ अहिल्यानगर भाजप राधाकृष्ण विखे पाटील. नंबर नऊ वाशिम राष्ट्रवादी हसन मुश्रीफ. नंबर दहा सांगली भाजप चंद्रकांत पाटील. नंबर अकरा नाशिक भाजप गिरीश महाजन. नंबर बारा जळगाव शिवसेना गुलाबराव पाटील. नंबर तेरा यवतमाळ शिवसेना संजय राठोड. नंबर चौदा मुंबई उपनगर भाजप आशिष शेलार. नंबर पंधरा रत्नागिरी शिवसेना उदय सामंत. नंबर सोळा धुळे भाजप जयकुमार रावल. नंबर सतरा जालना भाजप गो पंकजा मुंडे. नंबर अठरा नांदेड भाजप अतुल सावे. नंबर एकोणीस चंद्रपूर भाजप अशोक उईके. नंबर वीस सातारा शिवसेना शंभूराज देसाई. नंबर एकवीस रायगड राष्ट्रवादी अतिथी तटकरे. नंबर बावीस लातूर भाजप शिवेंद्र राजे भोसले. नंबर तेवीस नंदुरबार राष्ट्रवादी माणिकराव कोकाटे. नंबर चोवीस सोलापूर भाजप जयकुमार गोरे. नंबर पंचवीस हिंगोली राष्ट्रवादी नरहरी झिरवळ. नंबर सव्वीस भंडारा भाजप संजय सावकारे. सत नंबर सत्तावीस छत्रपती संभाजीनगर शिवसेना संजय शिरसाट. नंबर अठ्ठावीस धाराशिव शिवसेना प्रताप सरनाईक. नंबर एकोणतीस बुलढाणा राष्ट्रवादी मकरंद पाटील. नंबर तीस सिंधुदुर्ग भाजप नितेश राणे. नंबर एकवीस एकतीस अकोला भाजप आकाश फुंडकर. नंबर बत्तीस गोंदिया राष्ट्रवादी बाबासाहेब पाटील. नंबर तेहतीस कोल्हापूर शिवसेना प्रकाश आंबेडकर. नंबर चौतीस वर्धा भाजप पंकज भोयर. नंबर पस्तीस परभणी भाजप मेघना साकोरे बोर्डीकर. नंबर छत्तीस गडचिरोली शिवसेना आशिष जयस्वाल सहपालकमंत्री. नंबर सदोतीस कोल्हापूर भाजप माधुरी पिसाळ सहपालकमंत्री. नंबर अडोतीस मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री.